नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या marathi youtube channelवर, ज्याचं नाव आहे FactsNtopics. आज आपण बघूया Area 51ची भयानक माहिती. अशी माहिती जी जगासमोर यायला खूप वर्षे गेली आणि ही माहिती स्वतः गव्हर्नमेंटने त्यांच्यापासून लपवून ठेवली होती. या जगामध्ये आपण विचारही करू शकत नाही अशा जागा आहेत आणि त्या माणसापासून लपवून ठेवण्यात येतात. तशीच एक जागा म्हणजे area 51. ही जागा अमेरिकेच्या नेवाडा राज्यात एकदम वाळवंटामध्ये आहे. जवळपास कुठलेही मोठे शहर नाही किंवा गाव नाही. या भागामध्ये GPS सुद्धा नीट चालत नाही. त्या ठिकाणी सामान्य लोकांना जाण्यास साफ मनाई आहे. सरकारने ही जागा अनेक वर्षे लोकांपासून लपवून ठेवली. लोक म्हणतात की या ठिकाणी एलियनवरती रिसर्च करतात, पण खरं काय हे अजून पण कोणालाच माहीत नाही. 1955मध्ये अमेरिकेने ही जागा U-2 spy विमान चाचणीसाठी तयार केली होती, पण नंतर तिथे गुप्त तंत्रज्ञान आणि संशोधन सुरू झालं आणि ही जागा लपवून ठेवण्यात आली. या भागामध्ये सामान्य लोकांना प्रवेश तर नव्हताच, पण जर कोणी जबरदस्ती आत जाण्याचा प्रयत्न केला तर त्याला गोळ्या घालून ठार केलं जात होतं. त्यामुळे त्या जागेला किल झोन असंही मानलं जात होतं. काही लोक म्हणतात की 1947मध्ये रोजवेलमध्ये एक UFO crash झालं होतं आणि त्यामध्ये जे एलियनचे अवशेष सापडले होते ते अवशेष Area 51मध्ये ठेवण्यात आले आणि ते अवशेष घेऊन त्या अवशेषावरती रिसर्च केला गेला होता. या ठिकाणी काम करणाऱ्या कामगारांची माहिती ही जगापासून लपवून ठेवली होती. ते कामगार कुठून यायचे आणि ते काय काम करायचे हे पण सरकार लपवून ठेवत होतं. त्या कामगारांना जगासमोर येण्यास मनाई होती. पण त्या भागातून एक माणूस मात्र बाहेर पडला आणि त्याचं नाव होतं bob lazar. या माणसाने सांगितलं की तो Area 51मध्ये S4 नावाच्या भागामध्ये काम करत होता आणि तेथे एलियनवरती संशोधन केलं जातं आणि त्याचं हे वाक्य जगभरामध्ये आगीसारखं पसरलं होतं आणि त्यामुळे त्याला जीवे मारण्याची धमकी पण आली होती. पण ही धमकी कोणी दिलेली हे अजूनही कोणालाच माहीत नाही. काही लोकांचा असा पण दावा आहे की येथे माणसावर पण प्रयोग केले जातात आणि एलियन DNA वापरून हायब्रिड तयार केलं जातं आणि अंडरग्राऊंड सेलमध्ये आरोपी ठेवले जातात. हे सगळं अजूनही सरकार लोकांपासून लपवत आहे. लोक म्हणतात की त्या ठिकाणी विचित्र प्रकाश दिसतो आणि काही वेळेला गडगडीचा आवाज पण येतो, तर काही वेळेला तिथं जाणारी माणसं गायब होतात आणि ते कुठे गायब होतात त्यांचा आजपर्यंत पत्ता लागलेला नाही. त्यानंतर 2013मध्ये सरकारने पहिल्यांदा असे मान्य केले की Area 51 ही जागा आहे आणि तिथे फक्त विमान चाचणी होते आणि या सरकारच्या बोलण्यावरती काही लोकांनी विश्वास ठेवला नाही. आजही Area 51मध्ये काय चाललंय हे कोणीही सांगू शकत नाही.
फक्त सॅटेलाईट फोटो आणि अंदाज असे सांगतात की तेथे एक रहस्य तरी नक्की आहे. रहस्य म्हणण्याचे कारण म्हणजे तेथे फोन सिग्नल येत नाही. कर्मचारी गुप्त येतात, गुप्तप्रमाणे जातात. त्या ठिकाणी जाण्यासाठी ब्लड सॅम्पल द्यावे लागते आणि ही जागा ड्रीम लँड म्हणून ओळखली जाते, जी सामान्यतः कुठल्याही भागेला लागू होत नाहीत. Area 51 हे एलियनचे गुप्त रहस्य आहे का, की फक्त विमानाची चाचणी करण्याचे केंद्र, हे अजूनही जगासाठी एक रहस्य आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.